नमो बुद्धाय, जय भीम. आता ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वत्र धम्माचं मंगलमय वातावरण आहे. धम्माचे वारे चारी दिशेनं वाहत आहेत आणि धम्माचा सुगंध हा सर्वत्र पसरत आहे. आणि मीही ह्या बऱ्याच दिवसापासून धम्मामध्ये असणारे जे विविध ग्रंथांमधून घेतलेले असे उपदेश संदेश जे आहेत तेही मी माझ्या पद्धतीनं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये बुद्धांनी सांगितलेलं जे आहे धम्माच्या बाबतीमध्ये, तर बुद्ध असं म्हणतात की धम्मामध्ये आनंद मानणारा व्यक्ती म्हणजे सदैव सदोदित धम्मामध्येच रममाण असणारा व्यक्ती, धम्माचं चिंतन मनन करणारा व्यक्ती, सदोदित बुद्ध धम्म संघाचं स्मरण करणारा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती असत्यापासून दूर असतो. तो व्यक्ती सदैव आनंदात राहतो, तो सदैव शील सदाचाराने वागतो आणि त्याच्यापासून कोणतीही गोष्ट, सुखाची गोष्ट अलिप्त राहू शकत नाही. आणि म्हणून असंही म्हणलं जातं की जो व्यक्ती सदैव बुद्ध धम्म संघामध्ये रममाण असतो, जो व्यक्ती सदोदित बुद्ध धम्म संघाचं स्मरण, चिंतन, मनन करत असतो, असा व्यक्ती आपल्या डोळ्याने, आपल्या अनुभूतीने स्वतः आपल्याला अल्पज्ञान जरी धम्माचं मिळत असेल तरीसुद्धा तो साक्षात धम्माला पाहत असतो. आणि म्हणून बुद्ध ठिकाणी एका ठिकाणी असं म्हणतात की जो बुद्धाला पाहतो तो धम्माला पाहतो आणि जो धम्माला पाहतो तोच बुद्धाला पाहतो. आणि साक्षात धम्माचं तो दर्शन घेतो. आणि म्हणून धम्माला पाहणारा व्यक्ती हा बुद्धाला पाहतो, तसंच धम्मालाही पाहतो. आणि असाच व्यक्ती धम्माचा साक्षात्कार करतो, धम्माचा आधारस्तंभ बनतो. आणि असा धम्मवान जो व्यक्ती आहे, आपण पाहतो धम्माचे 4 प्रकारचे आधारस्तंभ आहेत: उपासक, उपासिका, भिक्खू, भिक्खुनी संघ. तर या 4 आधारस्तंभामध्ये जो धम्माचं अल्पज्ञान मिळवूनही प्रत्यक्ष धम्माचा आपल्या जीवनामध्ये साक्षात्कार करतो, तो व्यक्ती खरोखर धम्माचा आधार असतो, तो व्यक्ती धम्मधर असतो. आणि त्याच्या वार्धक्यामध्ये त्याच्या अंगी असणारा जो सद्गुण आहे, त्याच्या मनामध्ये खोलवर जो टिकणारी बुद्ध धम्म संघाविषयीची जी श्रद्धा आहे, ती श्रद्धा अतिशय सुखदायक असते. आणि त्याच्या श्रद्धेची मुळे हे लांब लांब पसरतात आणि खोलवर जाऊन ते इतके खोलवर जाऊन मुळे रुजलेली असतात. त्याची बुद्ध धम्म संघाविषयीची जी दृढ श्रद्धा असते, ती श्रद्धा त्याला त्याच्या वयाच्या कोणत्याही वळणावर सुखकर ठरते. म्हणजेच तरुण असो किंवा वृद्ध असो, त्या धम्मवान व्यक्तीच्या मनामध्ये बुद्ध धम्म संघाविषयी जी जी अगाध श्रद्धा असते, ती श्रद्धा तिचे जे मुळं आहेत ते जमिनीमध्ये खोलवर रुजल्या जातात आणि त्याच्या फांद्या ज्या आहेत त्याच्या पसरल्या जातात की त्याला कोणीही इजा करू शकत नाही. आणि म्हणून धम्मधर जर आपल्याला बनायचा असेल, धम्माचा आधारस्तंभ जर आपल्याला बनायचा असेल, तर बुद्ध धम्म संघावर आपली अगाध श्रद्धा असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर धम्माचं अल्पज्ञान मिळवून समजा एखादं बुद्धाने एवढे तत्व दिलेले आहेत, त्यापैकी एक जरी तत्व आपण आपल्या परिश्रमाने त्या तत्वाचं पालन जर केलं आणि त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष त्याची अनुभूती जरी घेतली तरीही खूप झालं. आणि धम्माचा आधार बनण्यासाठी आपण हे निश्चितच आपल्या मनामध्ये असलेली बुद्ध धम्म संघाविषयीची श्रद्धा आपल्या मनात गाढ असली पाहिजे आणि आपण धम्माचा आधार बनला पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम.